नमस्कार, मी सचिन शिंदे, महाराष्ट्र लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. जागतिक महिला दिवस म्हटला की देशभरात नाव कमवलेल्या, नाव गाजवलेल्या महिलांचा देखील सन्मान केला जातो. परंतु तळागाळात रोज कष्ट करणाऱ्या, आपला परिवार चालवण्यासाठी झगडणाऱ्या महिलांकडे दुर्लक्ष केलं जातं. परंतु आज आपण पाहणार आहोत मावळ तालुक्यातील आपला परिवारासाठी मेहनत करणाऱ्या, गवंडी काम करून आपला परिवार सांभाळणाऱ्या सुनीता गायकवाड ह्या महिलेची कहाणी. चला तर मग पाहूया महाराष्ट्र लाईव्हचा हा स्पेशल रिपोर्ट. तर या आणि इतर सर्वात जलद घडामोडी पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र लाईव्ह 1 यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तिची घरची परिस्थिती हलाखीची, गरिबी पाहुणी म्हणून आली. हलाखीला गरिबीला तिने तोंड दिले. डोक्यावर घमिले घेऊन ती वीट वाळू वाहू लागली. बांधकामावर बिगारी म्हणून ती राबली. पाहता पाहता गवंडी झाली. आता ती स्वतः घर बांधणीची कामं घेऊ लागली आहे. नाणे मावळातील कांबरे गावची सुनीता गायकवाड असे ह्या कर्तबगार महिलेचे नाव आहे.
7 वर्ष मी बिगारी काम केलं. त्या बिगारी काम करता करता मी गौंडी काम शिकले आलेली आहे. लग्नाच्या नंतर मी इकडं कांबरेगावात माझं लगीन झालं. इथं घरा म्हणजे जरा थोडीशी परिस्थिती जरा बेकार होती. त्या कंडिशनमध्ये घरामध्ये अन्नच नव्हतं, म्हणजे खायलाही नव्हतं. त्या कंडिशनमध्ये मी कामाला जायला लागले, असं बिगारी काम करायला लागले. त्यावेळेस 40 रुपये रोज कामाचा होता. त्या रोजामध्ये मी ते काम 2-3 वर्ष केलं. त्याच्यानंतर कमीत कमी 2 वर्ष मी माल कावलावला. कमीत कमी खडी खडी पोत्याचा घ्यायचा माल, 16 पोत्याचा माल मी एक एक दिवसाला मी पलटी करायची. 40 रुपये रोजामध्ये माल कावला. ते माल कालावता कालावता मी नंतर मी गवंडी काम म्हणजे थावी असं बघता बघता मी ते लक्षात घेतलं, थोडं काहीतरी आपण कला शिकली पाहिजे किंवा आपल्याला आलं पाहिजे. ह्या धोरणाने मी शिकत गेले, बघत.
कांबरे आणि पंचकृषीतील अनेकांना निवारा बांधून, शौचालय बांधून देण्यात गायकवाड यांचा मोलाचा वाटा आहे. पुरुषांनाही लाजवेल असा त्यांच्या कामाचा वेग आहे. मूळच्या साई गावातील छगन जाधव आणि सुमन जाधव यांची थोरली कन्या म्हणजे सुनीता. त्यांना 4 भगिनी. मुलगा नसल्याची खंत सुरुवातीला आईवडिलांना होती. वडील व्यसनाधीन झाले, त्यामुळे सुनीता यांचे शिक्षण जेमतेम 5वीपर्यंत झाले. दहिवले येथील आजोळी राहून वयाच्या 11व्या वर्षीत रोजंदारीने कामाला जाऊ लागल्या. 14व्या वर्षी कांबरेतील सुरेश गायकवाड यांच्याशी विवाह झाला.
विभक्त कुटुंबाच्या झळा पदरी पडल्या. चहा करण्यापुरती साखर घरात नसायची, चहा पावडर नसायची, धान्यही नसायचे. भिंतीच्या आडोशाला पती पत्नीचे डोळे पाणावलेले असायचे. सुरुवातीला पती पत्नी बिगारी काम करू लागले. दिवस पलटू लागले. घरात पसाभर धान्य शिजू लागले. पोटभर खायला मिळू लागले. भविष्यात प्रगती करायची आहे, पुढे जायचे आहे अशी खुणगाठ मनाशी सुनीता यांनी बांधली. सुनीता यांनी गवंडी काम शिकण्याचा मनोदय व्यक्त केला. एकनाथ नाणेकर या मिस्त्रींनी त्यांच्यातील कलेला वाव दिला. सुरुवातीला विटेचे बांधकाम, त्यानंतर प्लास्टर, मग दगडकाम त्या शिकल्या. सपासप थापी चालू लागल्या. अनेक कष्ट उपासत त्या कामात तरबेज झाल्या. आज बांधकामात त्यांचे नाव अभिमानाने घेतले जाते. या कामात अधिक प्रावीण्य मिळवण्यासाठी त्यांनी प्रशिक्षण घेतले. सरकारच्या निर्मल ग्राम योजनेसाठी घरोघरी स्वच्छतागृह उभारतात. वर्षाकाठी 2.5 ते 3 लाख उत्पन्न मिळाल्याने दूध व्यवसाय, पिठाची गिरणी असे हळूहळू त्यांनी व्यवसाय सुरू केले. 2.5 एकरात ऊस लागवडही केली. पती सुरेश यांची त्यांना खंबीर साथ मिळाली. या गवंडी कामाच्या जोरावर त्यांची मुलं आणि मुलीही शिकून मोठी झाली. माझ्या लेकाने पुढे याच व्यवसायात करिअर करावे अशी सुनीता यांनी इच्छा व्यक्त केली आहे. गवंडी कामाच्या जोरावर सुनीता यांची मुलं शिकून मोठी झालेत. त्यांनाही आता मान सन्मान मिळू लागलाय आणि सुनीता यांचं देखील नाव पंचकृषीमध्ये मोठ्या आदराने घेतलं जात आहे. अशा या मावळ तालुक्यातील कर्तबगार महिलेला महाराष्ट्र लाईव्हकडून जागतिक महिला दिनानिमित्त सलाम. महाराष्ट्र लाईव्ह 1साठी सचिन शिंदे, Talegaon dabhade.